हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत कोळंबीची बिर्याणी म्हणजेच प्रॉन्स बिर्याणी. तर त्यासाठी इथं कोळंबी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि एक चमचा बिर्याणी मसाला टाकायचा आहे. आणि जो आपण नेहमी घरात यूज करतो म्हणजे जो मसाला आहे आपल्याकडे लाल मसाला, तो तुमच्या आवडीनुसार टाकायचा आहे. मी इथं दो दोन चमचे टाकले आहेत. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे अद्रक, लसूण, कोथिंबीर याची बारीक केलेली पेस्ट टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकून हा ड्राय मसाला आणि मीठ, आलं लसूण पेस्ट जे आहे आपण टाकले ते मिक्स करून घेतलं आणि याला अर्धा तास आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं. म्हणजेच काय होतं, प्रॉन्सला व्यवस्थित मीठ मसाला लागला जातो आणि त्याची टेस्ट छान येते बिर्याणीमध्ये. अशा रीतीने आपण हे मिक्स करून अर्धा तास ठेवणार आहोत. त्याचबरोबर इथं आपण दोन वाटी तांदूळ घेतलेत. दोन वाटी तांदूळ आपल्याला धुवून स्वच्छ हे पण अर्धा तास आपण भिजत ठेवणार आहोत. त्यामुळे काय होतं, जर बिर्याणीचा तांदूळ घेतला असेल तर तो छान लांब होतो आणि छान फुगतो पण तो. आणि तुम्ही जर साधा तांदूळ म्हणजेच डेली तुम्ही जो यूज करत असाल त्याला भिजवायची गरज लागत नाही. तर इथं खडे मसाले पण वापरलेत मी, जास्त नाही, दोन लवंग, दोन काळी मिरी, छोटा तुकडा दालचिनी, दोन तमालपत्र, दोन वेलची म्हणजेच हिरवी वेलची आणि एक आपली मसाल्याची मोठी वेलची वापरले. इथं फोडणीसाठी अर्ध तेल आणि अर्ध तूप वापरले, तर तुम्ही फक्त तेल किंवा फक्त तूप वापरू शकता. आणि दोन मीडियम साईजचे का बारीक चिरलेले कांदा आणि दोन मीडियम साईजचेच बारीक चिरलेले टोमॅटो. आता हे छान परतल्यानंतर दोन चमचे अद्रक, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट टाकायची आहे आणि हे छान खमंग वास येतो याच्याला परतल्यानंतर. आता त्यानंतर आपण जे प्रॉन्स भिजवले होते मसाल्यामध्ये ते टाकायचे. एक दोन मिनटं परतायचं आणि परतल्यानंतर दोन ग्लास पाणी टाकायचं याला. आणि पाणी याला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपण भिजवलेले तांदूळ टाकायचे. तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि त्याच्यावर मस्त अशी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि गरम गरम प्रॉन्स बिर्याणी सर्व करा. खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. आणि आवडल्यानंतर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.